समोर येणं त्यांना अडवणं त्यांना प्रश्न विचारणं या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यावरती सामाजिक गुन्हे मोठ्या प्रमाणावर दाखल झालेले आहेत आता यावेळेस असंच काही होऊ शकतं याची भीती नाही का वाटत तुम्हाला गुन्हे दाखल झाल्यानंतर काय होणार आहे हे तुरुंगात टाकणार आहे मग जर आपण समाजासाठी लढायला तयार आहोत समाजासाठी आपण जीवाची बाजी देखील लावायला तयार आहोत तर आपण तुरुंगात जाण्यासाठी घाबरत नाही होत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचे वारसा विचारांचा वारसा डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारे आम्ही करून आहोत आम्ही ते वाचलेत आणि त्यांनी समावृती जे काम केलंय फुल न फुलाची पाकळी आपल्याकडनं जे होते ते आपण देखील करावं मी तर गावागावातल्या तरुणांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की उभं राहा जागे व्हा आता तरुणांच्या हातात देश आहे तरुणांच्या हातात राज्य आहे हे जे वयस्कर लोक आहे यांच्यापासून तुम्ही सत्ता घ्या नाहीतर आपला नेपाळ श्रीलंका बांगलादेश व्हायला म्यानमार व्हायला वेळ लागणार नाही ग्रामसभा पंधरा ऑगस्ट ची घेतली नसेल तर घ्यायला लावा त्यांना विचारा आपले पैसे कुठं खर्च केले त्यांना निवडणुकीमध्ये तरुणांची टीम बनवा आणि या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उतरा शेतकऱ्यांची खरी समस्या हे सरपंच लोक पंचायत समिती सदस्य लोक जिल्हा परिषद लोक सोडवू शकतात सरपंच जे काम करू शकतात ते आमदार देखील आता करू शकत नाही मला सांगा दीड वर्ष झाले आमदारकीची निवडणूक झाली दोन वर्ष झाले लोकसभा झाली एका तरी खासदारानं एका तरी आमदारानं तुमच्या गावात येऊन काम केलं का एखाद्या शेतकऱ्याचं तुमच्या शेतकऱ्याचं विहिरीचं काम तुमचं सरपंच करतं तुमच्या गाय गोठ्याचं काम तुमचं पंचायत समिती सदस्य करतं तुमच्या या ठिकाणी अनुदानाचं काम जिल्हा परिषद सदस्य करतं हे आमदार खासदाराकडे तुमचं काही नाहीये यांच्या पायथ्याशी लोळवण घेऊ नका तरुणांना उठा गावा गावात पॅनल तयार करा अपक्ष तुम्हाला जर का हे वयस्कर लोक घेत नसतील तर अपक्ष उभं राहा पॅनल तयार करा निवडून या आणि स्वतःच्या गावाचा विकास स्वतः करा हे आव्हान मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो